हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंगचं रुटीन शेअर करणार आहे. सकाळ झाली 6:30 वाजता. त्यानंतर उठल्यानंतर आंघोळ वगैरे केली, पहिले स्वतःचं आवरून घेतलं आणि त्यानंतर शेपूची भाजी आणि चपाती करायचं हे ठरवलं होतं. त्यामुळं शेपू धुवून गाळणीत ठेवली तिकडे आणि इकडे कणिक मळायला घेतलं. कणिक मळून घेतलं. कणिक मळून झाल्यानंतर तिथे झाकण ठेवून ते खाली ठेवून घेतलं. त्याचप्रमाणे आता मी भाजीची तयारी करणार आहे. त्या भाजीसाठी शेपूमध्ये काहीजणं कांदा घालतात, काहीजणं घालत नाहीत, पण आम्हाला आवडतो, त्याच्यामुळं आम्ही शेपूच्या भाजीत कांदा, मिरची, लसूण असं सगळं टाकतो. तोपर्यंत भाजीतलं पाणी जे चाळणीत ठेवलेलं आहे ते नितळून निघेल आणि मग त्यानंतर शेपू पण कापून घेते. त्याचप्रमाणे मी अगोदर कांदा, मिरची आणि लसूण असं सगळं कापून घेते. त्याचप्रमाणे सकाळी उठल्या उठल्या मला ऑफिसला जायचं असतं, म्हणून आवरण्याची घाई असते. मी होता येईल तेवढं अगोदर स्वयंपाक करून घ्यायचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे मी काही बसत नाही आणि आम्हाला घरात कोणालाच चहा प्यायची सवय नाही. अगोदर उठल्या उठल्या आवरण्याचा प्रयत्न करतो, कारण की जर बसलो तर खूप वेळ जातो आणि खूप टाईमपास होतो, त्याच्यामध्ये वेळ निघून गेलेलासुद्धा समजत नाही. त्याच्यामुळे उठल्या उठल्या अगोदर कामं आवरायची आणि मग बाकीच्या सगळ्या गोष्टी. मी इथे भाजी कापून घेत आहे. भाजी कापल्यानंतर लगेच भाजीला फोडणी द्यायची. आमच्या घरात शेपूची भाजी सगळ्यांना आवडते. ज्ञानदाला पण आवडते आणि तिच्या पप्पांना पण आवडते. मी या भाजीत मूग डाळ पण घालते. मी मूग डाळ जेव्हा शेपू धुवून ठेवली होती तेव्हाच पाण्यामध्ये ती भिजायला ठेवली होती, त्याच्यामुळे ती पटकन शिजते. थोडीशी शेपू कापून झाल्यानंतर मी तिकडे गॅस चालू केला होता, कढई ठेवली होती. आता कढईमध्ये तेल टाकते. त्याच्यानंतर जिरे मोहरी टाकली, कांदा, मिरची आणि लसूण टाकला आणि आता राहिलेली शेपू मी कापून घेते.
आणि त्यानंतर त्याच्यामध्ये सगळं ते थोडंफार लाल होऊन द्यायचं आणि त्याच्यामध्ये मग मुगाची डाळ पण टाकली आणि मग नंतर ते लाल झाल्यानंतर मुगाची डाळ थोडीशी कालून घेतली आणि मग नंतर शेपू पण टाकली आणि मग अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायची आणि ती भाजी तेलातच शिजवायची, शक्यतो वाफेवरच. त्यानंतर मी इथे कढईला गरम पाणी ठेवलं होतं. आम्ही नंतर गरम पाणी पितो बसून तिघं पण, आमच्यामुळे ज्ञानदासुद्धा पिते. ज्ञानदा गरम पाणी पित नव्हती अगोदर, मग मी तिला बरोबर हळूहळू सवय लावली. आता तीसुद्धा गरम पाणी पिते. छानपैकी गप्पा मारते आणि पाणी पिते. इथे ते पण पाणी पित आहेत. अशा पद्धतीने आम्ही थोडा वेळ सगळेजणं भाजी टाकल्यानंतर, पीठ मळून झाल्यानंतर ते काम शिजेपर्यंत एक 5-10 मिनटं आम्ही इथे बसतो हॉलमध्ये गप्पा मारत, व्यवस्थित छानपैकी पाणी पीत पीत गप्पा मारत एक 10 मिनटं बसतो आम्ही. पहिलं कोण संपवतं पाणी याची आमच्यामध्ये शर्यत लागलेली असते. मग ज्ञानदाला मोटिवेट करण्यासाठी आम्ही असं क्लॅप क्लॅप करतो. मला चपात्या करायच्या होत्या, पण ज्ञानदाने लगेच पोळपाट लाटणं घेतलं आणि मला चपात्या करायच्यात असं सांगत होते. मग तिला थोडंसं पीठ दिलं आणि मग ती चपात्या करत होते. बघा तिने किती छान चपाती केलेली आहे. आम्ही कोणीच तिला हेल्प केलेली नाही, तिची तिने किती सुंदर चपाती केलेली आहे. ती थोडीशी त्यानिमित्ताने तिला ते खेळायला पण मिळतं आणि ती एंगेज पण राहते आणि तिला छान पण वाटतं. अशा पद्धतीने हा तिचा टाईमपास आणि आमच्या कामामध्ये तिची लुडबुड अशी चालू असते. लहान मुलं म्हणल्यावर हे तर होणारच, त्यात काय एवढं. मग आता इथे भाजी झालेली आहे, भाजी शिजली. त्याचप्रमाणे मी भाजीचं गॅस लगेच बंद केला आणि इकडं चपात्या करायला घेतल्या. चपात्या करत करत पटकन मी गॅसवर काल मेथीचे पराठे केलेले होते, त्यातले 2-3 पराठे राहिले होते, 2 पराठे ते मी इथे गॅसवर तव्यावर कडक करायला ठेवले. तोपर्यंत मी असं लाटून घेऊन त्याला तेल लावून असे समोशाचे आकार करून ठेवते, म्हणजे तिकडे गॅस पण चालू होऊन मेथीचा पराठा कडक होतोय आणि इथं चपात्या पण होतात. इथे गोल समोस्याचे आकार करून ठेवायचे म्हणजे पटपट लाटले जातात, त्याच्यात वेळ खूप कमी जातो.
अशा पद्धतीने माझी रोजचीच सवय आहे, मी अगोदरच समोसे बनवून ठेवते, म्हणजे नंतर गॅस थोडाही वाया जात नाही. अशा पद्धतीने पटपट केल्या जातात मग चपात्या. तुम्हीसुद्धा अशाच चपात्या करता का? असा सकाळचा पटकन वेळ निघून जातो, तो समजतही नाही. एवढ्या पटपट चपात्या करायच्या आणि मग नंतर पटपट उरकून घ्यायचं, कारण ज्ञानदा आणि ज्ञानदाचे पप्पा हे इकडे बसून नाश्ता करायला येतात. आता तोपर्यंत मी जोपर्यंत चपात्या करायला घेण्याच्या अगोदरच ते आंघोळीला गेले. दोघं पण आंघोळ करतात. त्यांचं आवरून झालं की ते पटकन इथे येऊन नाश्ता करायला बसतात. मग त्यांना रोज गरम गरम चपाती खायची सवय आहे. आम्ही चहा वगैरे काही घेत नाही. फक्त ज्ञानदा उठल्यानंतर गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवलेले असतात, ते लाडू ती खाते. एक लाडू रोज उठल्यावर ती खाते, मगच तिचं सुरुवात होते. आणि इथे मी चपाती तुम्हाला दाखवते, माझ्या चपात्या कशा असतात. अशा पद्धतीने चपाती मस्त गोल फिरवायची आणि ती पलटी करायची. छान चपात्या होतात, एकदम मऊसूत राहतात गरम गरम चपात्या. आणि इथं चपात्या झाल्या तोपर्यंत ज्ञानदाचे पप्पा आणि ज्ञानदा इथे नाश्ता करायला बसले. मस्तपैकी गरम गरम चपात्या ते दोघं खातात. त्यांचं माझं झालं की लगेच टिफिन भरला आणि टिफिनची तयारी झाल्यानंतर मलासुद्धा जायचं होतं ऑफिसला. मी थोडंसं आवरून घेतलं, मीसुद्धा नाश्ता केला, दिवाबत्ती केली, पूजा केली आणि पाऊस होता बाहेर खूपच, त्याच्यामुळे रेनकोट घालावा लागला. एवढ्या दिवस पाऊस बंद होता, आता परत पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे सगळी धावपळ धावपळ होते. पावसाळ्यात रोडवर पण खूप गर्दी असते, त्याच्यामुळे खूप वेळ निघून जातो, कळतही नाही ट्रॅफिकमध्ये. त्याचप्रमाणे आता माझं आवरलेलं आहे, मी ऑफिसला निघत आहे. ऑफिसला असा असतो आमचा सगळा रोजचा रुटीन. चला तर मग पुन्हा भेटूया फ्रेंड्स असाच एखादा नवीन व्हिडिओ घेऊन.